अण्णा काय मग थर्टी फर्स्टची पार्टी?
पार्टी करायची आता, काय सांगू आता, सांगितलंच
संध्याकाळी डीजे लावून नाचा.
हरभरा हरभरा खाल्ला.
थर्टी
गाणी बोला ना.
डीजे लावून गाणे गाण्याची आहे होती.
डीजे लावून गाणं म्हणायला आता गाण्यासारखं आहे का आपण आता?
कोण यायचं जमला ते आता तुम्ही कधी घेणार पुरण?
आपल्याला थर्टी फर्स्टची पार्टी करायची, पावट्याचा भात.
आपल्याला काय उभं राहता येईना आता.
पुढचा
त्याला काय त्या लावला असता इथं व्हिडिओ टेप लावला असता, बसला असता नाचत.
रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
आता जेवढं जेवढं पाठवायला तेवढं,
आणि आज आहे थर्टी फर्स्ट, सो तुम्ही जोपर्यंत बघसान तोपर्यंत असेल न्यू इयर.
आता जेवढं फक्त पाठवायला दिलेलं तेवढं पाठवलं.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अण्णा
गुड इव्हनिंग.
गुड इव्हिनिंग, शुभेच्छा द्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या.
तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
पोरींनो,
पोरांनो पण
काय करू का
पोरांनो, सगळ्यांना शुभेच्छा.
पुरला
दे शुभेच्छा.
नाही, आमचं नवीन वर्ष गुढीपाडव्याला होतं.
तसं बाया बसले काय बाय माहिती का
गुढी पाडव्याला व्हायचं तेव्हा होईल, पण आताच
आमचं इथं नाही होत. आमचं फक्त कॅलेंडर बदलाचं नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतं.
का नाही
बर.
असं पण बरोबर आहे, पण आपण असं पण आपण मग सेलिब्रेट करू शकतो ना नवीन वर्षाचं.
फोन करून बिझनेस करायचा
तेवढं परंपरेने नाही हे करायचं, पण नवीन वर्ष तर आहे ना शेवटी, जानेवारी महिन्यात लागलाय ना.
बरोबर.
सो नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. आणि आता बघा मी काय करते आज थर्टी फर्स्टची पार्टी. आले घरात मी आता इथं बनवलाय चहा. विराज मला मदत करतोय स्वयंपाक करायला.
मी घेऊ काय ऐकून ही साडी?
नाही तुला मग हा का.
मम्मी का खेळतोय? हरभरा पडला एवढा.
आणि आता आम्ही इथं केलाय चहा. बघा तुम्हाला चहा दाखवते. काय करायचंय तुला तरी?
चहा
अं, आपली घालायची दोन चार बाऱ्या झालंय मग काय तर
फोटो काढायचे बस. काय
थर्टी फर्स्टचा चहा केला, चिवडा सगळ्या घरात चिवडा पांगावला स्वराने.
थर्टी फर्स्ट स्वराजनी. या थर्टी फर्स्टच्या पार्टीचा मेनू काय आहे? पार्टीचा मेनू आहे चहा biscuit.
Happy new year,
आखाडी म्हणते चहा बिस्किट आहे. आखाडी म्हणते ही साडी घेऊ का मी आईकडून मागून?
bye bye. चहा पिणाऱ्याला बाय बाय.
ही साडी तिला आवडली. मला दाखवते मी उद्या त्याच्यावरचे फोटो तिचे. तुला पाहिजे का? या चहा प्यायला. पनीर आणायला जा, चल चहा प्यायला ये.
चहा जाईन संपून परत.
चहा द्यायला लागेल त्याला, नाही तर मग तो पनीर आणायला नाही जायचं. बरं मला तुम्ही चहा नाही ठेवला तर मी नाही जाणार. तसं एक चॅप्टर येतो म्हणून थोडं आवळा देऊन कोळा काढायचा.
ते गाणं बंद कर ना दोन मिनिटं जरा.
हा ना, हे बघा आमचं पनीर दाखव रे आपटून.
स्वराजला व्हील्स आणायचे होते रे.
पण पनीरनी डोकं फोडायचं पनीरनी.
हम्म. कच्चे मॅगी खाते हे मुंगळं. इथं इथं चाललंय माझा मसाले भाताची तयारी.
चला सांगितलं यायचे आपल्याला. त्याचसाठी तुला पासवर्ड सांगितलं नव्हतं. माझ्या पासवर्ड तू काहीच करू शकत नाही ना.
तर आम्ही मटर पनीरसाठी वापरत होतो हा मटर पनीर मिक्सचा मसाला, जो आयता मिळतो बॉक्स बघा असं असतं. त्याने छान पनीर बनते, एकदम हॉटेल स्टाईल हॉटेल स्टाईल भाजी बनते. सो तेच आहे. आणि इथं आकाडी तळतीये पनीर. आधी पनीर फ्राय करून घेतलं तिने, पनीर वाटाणा सगळं फ्राय करून घेतलं आणि त्यात फक्त आपल्याला एक्स्ट्रा ॲड करावी लागते टोमॅटोची ग्रेव्ही. एका मसाल्याच्या पुडीला दोन टोमॅटोची ग्रेव्ही, बाकी काही ॲड करायची गरज नाही. मस्त भाजी बनते. सो आम्ही पण तसंच केलं होतं. दोन हे मसाले आहेत बघा असे आणले होते आणि बाकी टोमॅटो, दोन टोमॅटो ना, तर आम्ही चार टोमॅटो घेतले होते कारण दोन ह्याचं होतं. मस्त ग्रेव्ही वगैरे एकदम घट्ट बनतं ते, काही एक्स्ट्रा ॲड करायची गरज वगैरे लागत नाही. सो तुम्ही पण असं बनवू शकता. तसं त्याच्यावर मागं डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेलं असतं सगळं, कसं बनवायचं काय बनवायचं.
परत बरं तरी असं पॅकेट असतंय.
या मग थर्टी फर्स्टच्या पार्टीला. ते स्वराजने इथं तोंड कसं केलंय ते झाल्याशिवाय मला चपात्या नाही करता येणार ना. मग तवा इथे चालली टोमॅटोची ग्रेव्ही परतायचं काम. तेल टाकून चांगलं परतून घ्यायचे मस्त. आणि इथं मी चपात्या करतीये.
मित्रांनो, तर आम्ही इथं करतोय चपात्या. इथं चाललंय बनवणं. टाकली एक चपाती टोपल्यात.
तवा बघ कसला झालाय.
ओ my God, असं वाटलंय चपाती शिजून टाकली हो. आणि इथं चाललंय पनीर बघा. शिजगुडी.
विराजला खायचे का पनीर?
हा,
विराजला खायचे का पनीर?
मला एकदम आवडतं.
एकदम आवडतं. कशाबद्दल पनीर आहे विराज आज?
हा, thirty one first.
Thirty one आहे आज, थर्टी वन. सगळ्यांना थर्टी वन पार्टीसाठी या आमच्या घरी. का नको रे?
अरे पण जे व्लॉग बनतं त्याला पार रात्रभर असं यायला लागेल. जेव्हा ते पर सकाळी पोहोचल, सकाळी पोहोचल्यावर काही राहील का त्यांना? आ आ आ आ झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर पसंद होते अंदर आगे घर के पटापट.
चपाती गेली तव्याच्या बाहेर. हिला तवा घासायच पाहिजे होता आधी. कसला काळा झालाय आता तो निघन का उद्या सकाळ विराज.
फिर हम क्या करें, हमका तवा है क्या?
तुम काहे को कुछ करोगे यार, तुम्हारा तुम्हारा लड़कों का सही है, खाओ पियो सो जाओ.
अरे हम क्या करें?
लड़कियों को कितना काम करना पड़ता.
मेरी
मिनिटं नाही झाले उकळून. किती नाही काय लागलं पण का मला नाही वाटतं खरं.
अगं खाली लागलं ते.
आम्ही घेतलं इथं जेवायला. ते जरे माझं ताट आहे आणि करते चपात्या.
हा ना, विराज लागला जेवायला आणि मला बसवले चपात्या करायला.
आई, मी भात नाही खाणार.
आईने भात आहे तिला, पहिला भात घेऊन टाक. भाताची लय अलर्जी आहे.
कृष्णारी मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. या पनीरची भाजी खायला जेवण करा.
या पार्टी
नवीन वर्षाची पार्टी.
एक साईड होऊन काहीतरी म्हण. असंच असं वाट असं वाटतंय की तू अशी सा असं वाट.
मटर पनीरची भाजी खायची.
दुःखात म्हणते.
हा असं आहे.
वाजली तिला.
गार लागले.
असं वाटतंय की ती अशी काय मूड मध्ये नाही आणि ती असं वाटतं की तिला लय कंटाळा आली अशी आ, ड, त्या म्हणती.
कंटाळा आलाय.
काय पाय जाऊन आले पाणीला काय उचला ना झोपायचं असं ना आता.
मला झोप आहे ना.
मामा.
मी बाबाला टाकून देते.
नाही, मी टाकून देते. झोका द्यायला द्या, झोका दे ना.
अण्णांना सांग मग.
अण्णा पडले पुढे तो खाली जाऊन.
तर मग करा जेवण आणि तुम्ही पण या जेवायला.
हा, जेवा जेवा. बघ कशी झाली.
तर आता मी बसलोय जेवायला.
तुम्हाला सांगतो म्हणा कशी झाली भाजी.
हम्म. दीदीचा चपात्या चपाता चपाता और, और उसमें paneer मिक्स मिक्स मिक्स.
चपात्या.
एक नंबर झाली.
हा होय. खरं का?
आपलं माईक बंद आहे ना.
नाही मग.
हा, आयो झाली का भाजी चांगली?
भाजी छान झाली.
विराज, झाली का भाजी चांगली?
एक नंबर.
आकडे हम्म त्याला लय आवडतं पनीर.
तो पनीर लवर आहे.
कसं आहे बनवा मग ते खाईन, त्याला आवडत लय.
छान आहे, छान आहे.
इथं आमच्या चालल्यात चपात्या.
खाऊन झालं मला.
तिखट आहे का अण्णा भाजी? नाही, विराजला तिखट लागत होतं म्हणलं. बरं झालं तिखट नाही, नाही तर आता मिरची पावडर टाकली होती जरा.
आता भाते भाते.
कशी झाली मग भाजी अण्णा? कशी झाली भाजी?
एक नंबर भारी.
झाली का नक्की?
हा हा, तुया करता ते भारीच म्हणणार.
नक्की नक्की. नाही नाही, खरंच भारी झाली.
काय बोलायचं?
हा, त्यांनी सांगितलं ना, काय करतो ते भारीच म्हणणार.
खाऊ द्या आधी, थांब.
मी तर खोटंच सांगणार.
तुम्ही सांगा खोटं मला. बाई म्हातारी तशीच आहे.
खोटंच बोलायचं जास्त.
ते खटं असलं आपलं नाही.
तिखट नाहीच आहे, मलाच नाही चालत आता तिखट नाही.
हम्म ते ते लय कमी तिखट खातात.
आता जे बोलवलं खायला लागले.
एक नंबर थर्टी फर्स्ट झाली नाही का आपली?
हा मग काय,
याच्यावर
भाजी कोणी केली?
मीच केली. पनीर पनीर तळून दिलाय तो, बाकी तू भाजी टाकाय काय माझ्याकडे आली ना.
पण बघू दे.
भाजी केली, सगळे खाणार आम्ही.
हम्म हिने केली, हिने फक्त मसाला मी टाकलाय, मिरची पावडर.
हे काढून घे.
स्वराजला खाऊ करायचं होता म्हणून, नाही तर मग ते बी इकडं झालं असतं सगळं.
हम्म मग तो बरोबर त्या मापात झाला असतं. मिरची माझ्या मापाने झाली ना.
हा बरे.
झाली का बाप्पा चांगली?
हा बरे.
बरी.
छान नाही बरी.
नाही, छान झाली छान.
भारी झाली.
आयता मसाला आहे अण्णा हा.
हे ब कडण्याले हे
नाही तर मसाला भेटत
डायरेक्ट फक्त टोमॅटोची प्युरी करून टाकायची, म्हणजे
मसाला आहे.
बरं मग
टोमॅटोची पेस्ट करून त्यात टाकायची.
मग कॅन्टीनमध्ये आपलं हात व्यवस्थित आहे.
असं काय तो ना.
हा, बाकी काही करायचं नाही आपण, असं मसाला.
एवढं नसते ते, लय घट असते.
आता मग आपल्या मनावर येते घट पातळ.
आणि पैसे किती घेतात एवढे?
मग पण घट नसू दे ना.
हम्म हम्म
असंच पाहिजे.
आता इथं लक्ष त्या हॉटेलमध्ये घट असते.
मग
तिला पाचशे पंधरा हजार, दीड हजार गेले असते.
हा असते ना, घट्ट असते ना. आपल्या मनाने घट्ट करायची का नाही आपण?
एवढे हरभऱ्याचे पैसे झाले तरी पार्टी नाही दिली का हॉटेलमध्ये?
काय हॉटेलवाल्यांना मोठं घरी ती मग
घरी चांगले घरीच करून खाताय.
मग
घरीच आपण आपलं चांगलं
तिखट
घरीच पार्टी.
डोळ्या देखत डोळ्या देखत चांगलं करून खायचं, तिथं काय वापरायचं आणि काय नाही.
आणि चपात्या लाटू लाटू.
हॉटेलमधला सगळा डुप्लिकेट माल असतो,
हम्म
वेगळी
फक्त पनीर चांगलं आहे. हं.
पनीर काय असं चांगलं वापरतात ते पण असंच
आपण मोर जेवढं चांगलं आहे स्वच्छता मागं जाऊन बघायचे किती घाण आहे, कसलं कागद सडकून.
आणि मग
ठेवलं का नाही जेवाया?
थोडं नाही काय.
खरं पुसून घे तू. आचार्य आचार्याने पुसूनच खायचं असं.
नाही ना कडे पुसणार आहे.
आहे ना मग.
कांदा देऊ का?
डुग्याची पण थर्टी फर्स्ट करावं म्हणलं, डुग्याला पण चपाती केली. हा दे ना कांदा.
नाही बरं चाकू.
भात मस्त.
जेवणच नाही ठेवलं बा मला ह्यांनी.
छान झालं एवढं की तुझ्यासाठी राहिलंच.
हा ना, एवढ्याशा वाट्यात मला दिले.
तुला बनवलं नाही तेवढं दोन
अजून पाणी वाढायला लागलं.
अजून पाणी ओतायला लागत होतं.
मग राहिला असंच तुला असता.
घे भात घे.
डुग्याला थर्टी फर्स्टची पार्टी. चला आता आम्ही जेवतो.
कसं वाटतं त्या जेवण संपलं?
लय दुःख वाटतंय.
अरे उलट खुशी वाटायला पाहिजे माहिती का, आचार्याचं सगळं संपलं, सॅटिस्फाय होतो आचार्य.
पण आचार्याला खायला तर राहिलं पाहिजे. गार
आचार्य उपाशी राहिला.
आहे ना.
पडले सगळं, गार पडले गार राव.
शेफ लोक खुश,
गरम गरम करायला लागतं.
गार पडले तर गरम कर ना, त्याला काय टाइम लागला आहे. चपाती झाली का?
शेफ लोक खुश होतात रिकाम्या प्लेटी बघून, मग शेफने खुश व्हायला पाहिजे.
हम्म. छान झाले. नाही.
भारी झाली, भारी भाजी मस्त झाली.
मग आम्ही तसंच खाल्लं आणि यांना तर गरम करून पाहिजे.
अरे वा,
तुम्हाला का नाही म्हणले गरम करून द्यावं?
तुम्हाला कोण म्हणलं नका करू गरम?
तुम्हाला जर खायचंच कळालं नाही.
हा
आम्हाला असलं घासपूस खायचं कळालंच नाही, आम्हाला फक्त हाडकं खायची कळालं.
हा, तुम्हाला फक्त हड्डी पाहिजे.
अहो तो पण बनवतोय घरी आणून हे सगळं माहिती का, एकट्यासाठी सुद्धा, एकट्यासाठी सुद्धा बनवतोय.
मग त्याला काय झालं बनवायला तर हात हाताखाली आहे इथं, हाताखाली म्हणल्या.
आपण कंटाळा केला असता, खिचडी भात केला असता माझ्यासारख्यानी, ते एकटं करून खातं.
चांगलं.
मग एकट्याला खायचं म्हणलं मग सगळं खायचं, दुसऱ्या करता जर काही विचार करून.
हम्म
स्वतः जर स्वतःसाठी करू शकत नाही तर स्वतः दुसऱ्यासाठी कायला करेल? जो माणूस स्वतःसाठी काही करू शकत नाही स्वतः, त्याच्यासाठी दुसरं कायला काय करेल ना? हा बी कधी विचार करा ना.
आचार्य बघूनच शिकत यात एकमेकाचं काही पोटात नाही शिकले.
आमचा पप्पा होता ना आचारी,
हा
हम्म
जायचं ना आचार्याच्या हाताखाली, काजवान मनुक्यान मसाल्यान लिंबू लिंबू दे रे,
हा
हे काय झाली मागाय सुरुवात,
हा नाही शिकले पण ते करायला नाही शिकले, म्हणजे
झाली मागाय सुरुवात.
आता बुंदीन भातच करायचं काय.
करायला शिकायचे
शिरा, लिंबू लिंबू.
काही पण तरी पण थोडं लक्ष ठेवलं ना म्हणजे आणला. आता आम्ही आम्हाला कोण शिकवले?
आचार्य आहे ना, गडाला नाही ते काय शिकवते. आता मी टेलर काम पक्का झाला असतो तर नाहीच कापड शिवून दिलं का कापून दिली त्याने.
टेलरला
माणसं नाही ते करून मग त्यांचा धंदा कमी होते.
मग
मी आहे ना, आमच्या मोठ्या बहिणीच्या हाताखाली
पप्पा अंदा घे.
शाळेत असताना ती करायची ते बघायचो.
हम्म.
मग आई बापा जात होते आमची दुष्काळात नाल्यावर सडकावर संध्याकाळी टाईम मग श्रावण महिन्यात उपास झाला, त्यांना टाईम झाला, मग आपलं संध्याकाळी तेच बघून भात ते घालायचे, शिकलो वरण करायचे, भाकरी पहिल्या थापून करत होती पोळपाटावर, आता परातीत करते ना आता.
हम्म.
वांगे तांबून
येऊ या सुद्धा आहे ना, फार सगळा स्वयंपाक करायचा, चपात्या कालवा येऊ या आपला करीत होता
कोण कोणचा
तुमचा
तुमचा योग्य आहे.
हा अरे त्याला अजून चहा नाही करता तसं आहे, कवाच नाही केलं तरी काय.
करीत होता ना सरपण आणाय. सरप आता नाही, बारीक होता आमच्या बाळाला सरपण आणायचा रोजी
हा सरपणा नाही करत
घे की मटण.
बारीक कापून तोडून.
त्याला जेवण नाही राहिले.
दादा खाते करून मग
पडला नाही
दाद्याने आता मागून लग्न
हम्म.
धर बाता.
केलं, शिकला सगळं करतोय सगळं.
हा ते आपलं त्या कसं आहे
तो करतो दाद्या बार भांडी घासून स्वयंपाक करून.
दादा माझं बायको केल्यावर सुद्धा सगळं स्वयंपाक पाणी केलं स्वतः, भांडी बिंडी.
येऊ गेला काय नाही येत होती त्याला, तू म्हणते पण त्याला चहा नाही करता येत चहा.
तिला जायला लागत होतं ना कामाला. एकाने घर सांभाळलं आणि एकाने काम केलं बाहेर.
ये
गरिबांची राजकुमारी.
बाळ पण करणार आहे सगळं. हो, बाळ बाळ म्हणते माझ्या बायकोला मी अं, काय म्हणतात, नोकरानी नाही बनवणार,
करणार तो मदत करणार तो
हा बरोबर आहे ना त्याचं,
तो स्वतः काम करणार.
तिला.
त्याचं बरोबर आहे. ती पगार आणून देणार, ह्यो काय खर्च करणार, ह्यो काय जाईन पुढं.
हम्म.
बायकोचे पैसे जगायचे माझ्याच वेगळे.
हा मग दे म्हणायचे पैसे मग मग मी नाही का म्हातारा,
पैसा.
अरे त्याला बी ना पुण्य करावं लागतात माहितीये,
हा
आता आहे ना मग
कोणाची कामं नाही.
मी नाही का म्हाताऱ्याला दम देऊन पैसे घेतो, नाही तर मग त्यात तुला चहा आहे नाही भाकर.
पुण्यात्मा.
त्याला काय करायचं, काय माझ्या
मी करायला पाहिजे असं काय मग पैसे द्यायचं तुम्हाला चहा.
म्हातारे चांगले हो,
हम्म.
म्हातारी चांगली आहे, तुम्ही हे मग आठ पंधरा दिवस राहा, आठ पंधरा दिवस राहा बाई, कळत तुम्हाला.
तुम्हीच बेकार आहे तुमची त्याच्यामुळं.
झालं असं तर तिकडे इकडं
आपण या बार सोडली तर आपल्याला नाही बायको
जेवण दे खाऊन द्यायना झाले मला अजिबात.
तुम्ही सोडा तर खरं.
घे ना अजून.
सोडली ना
पाहिजे का?
काय काय
सगळी
असा एवढ्या वर्षात कधी उद्या उगला नाही तुमचा.
नाही नाही, जेव जेव.
सगळी मीच वाईट बाजार.
मला भाजीच नाही ठेवली, धमन्याला टाकते असं.
दारू आपण
थर्टी फर्स्टच्या पार्टीला मला खायलाच नाही दिलं असं धमनी.
ह्या डाकूने सगळं खाऊन टाकलं.
हम्म.
शेवट आलोय, शे शेवटून दुसरा आहे मी,
मी भातच खाल्लाय.
हे मी एकदाच घेतलं तेवढंच उगत होतं
शेवटून दुसरा आलोय मी.
मस्त झाले, मस्त झाले पण भाजी.
म्हणणार कालावं लागत. हे दोन होते ना बाकी.
तुम्ही म्हणले ती करणार आहे.
असंच चाललंय, खरं खरं नाही चाललं.
हम्म. मस्त फुलले सगळ्यांना.
मग
हे पुसून घ्या.
अनपेड मॉल करीन बाई.
पाणी एवढं घ्यावं ना गुडघं आधी दुखलं आता उठलं.
माझ्याकडे पण आहे एक मोडकर मोडकर
मोलकर
बैल ब समज बोलायचं काय तुला?
मोलकरीचं मोल काय म्हणतात मेलला? मोलकरीन, मोलकरी, मोलकरी, हा मोलकरी. जो सध्या कॅमेरा धरून उभा आहे, बसलाय, तो माझा मोलकरी आहे.
पापी पोटासाठी करावं लागतं.
हा, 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 हा.
त्याच्यानंतर आम्ही सगळे झोपलो होतो आणि मग पुढचा काही व्लॉग बनवला नाही.
करू नको ना, तू सोडून जा. तुझ्याकडे ऑप्शन आहे.
सो आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.